नमस्कार, मी विलास बडे, News18 लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला लसीकरणाच्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी. राज्यात लसीकरण मोहीम वेगानं सुरू आहे आणि आता 1 मे पासून 18 वर्षावरील सगळ्यांना मोफत लस देण्यात येणार असल्याचा मोठा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. राज्यातील 18 ते 44 वयोगटातील व्यक्तींचं मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. या वयोगटातील 5 कोटी 71 लाख नागरिकांचं मोफत लसीकरण करण्यात येणार आहे. मोफत लसीकरणामुळे राज्याच्या तिजोरीवर 6,500 कोटींचा भार पडणार आहे. मात्र 1 मे पासून लगेचच लसीकरण सुरू होणार नाही अशी माहिती टोपे यांनी दिलेली आहे. 18 ते 44 वयोगटातील 5 कोटी लोकांचं लसीकरण एकाच वेळी करणं शक्य नाही, त्यामुळे एका समितीची स्थापना करण्यात येणार आहे. तर रुग्णसंख्येत घट होत नसल्यानं लॉकडाऊन वाढवण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आला आहे. आता लॉकडाऊन 7 की 15 दिवस वाढवायचा याचा निर्णय 1 तारखेला घेण्यात येणार आहे.
महाराष्ट्राच्या 5 कोटी 71 लाख जो काही 18 ते 44 वयोगटातला घटक आहे त्यांना त्याची जबाबदारी जी राज्य सरकारवर केंद्र सरकारने दिलेली आहे त्याबाबत आपण free vaccination करायचं, 100% लोकांना free vaccination करायचं, अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं अंदाजे 2 कोटी वॅक्सिन डोसेस हे राज्य शासनाला विकत घ्यावे लागतील, ज्याचा अंदाजे खर्च 6,500 कोटी रुपये असेल. 6,500 कोटी रुपये खर्चाला राज्य शासनाने मंजुरी दिली. साधारणपणे 400 रुपये अंदाजे एका वॅक्सिनच्या डोसचा खर्च अंदाजे पकडलेला आहे. ह्या सगळ्या परिस्थितीला धरून मला एकच सांगायचं आहे की 1 मेला आपल्याजवळ वॅक्सिन्स इच्छा असताना सुद्धा उपलब्ध होत नसल्या कारणाने 1 मेला सुरू करता येणार नाही. परंतु आपण याबाबतचं डिटेलिंग लगेचच करत आहोत. साधारणपणे जर आपल्याला एका वेळेस आता हे एकूण जे 5 कोटी 71 लाख लोकांना वॅक्सिनेशन जर करायचं असेल तर एका वेळेस शक्य नाही. आणि म्हणून आपल्याला एक आमची कमिटी, आरोग्य विभाग आणि काही वरिष्ठ मंत्री यांची कमिटी ताबडतोबीनं यावर मायक्रो प्लॅनिंग करणार आहे. म्हणजे काही जे काही वयोगट आहे 18 ते 25, 25 ते 35, 35 ते समजा 44, तर यामध्ये 35 ते 44 अगोदर घ्यायचा का, नंतर 18 ते 25 अति तरुण असल्यामुळे तो नंतर घ्यायचा का, याबाबत जे काही मायक्रो प्लॅनिंग ज्याला म्हणता येईल किंवा यातले कोमॉर्बिड अगोदर घ्यायचे का, या सगळ्या बाबतीची जी काही चर्चा आहे ती या ठिकाणी केली जाईल.
ब्रेक the चेनच्या संदर्भाने आज आपण लॉकडाऊन केलेलं आहे, त्याचं निश्चित प्रकारे त्यावरही चर्चा झाली आणि आपल्याला कुठल्याही परिस्थितीत त्याला एक्सटेन्शन द्यावंच लागेल अशी परिस्थिती सुद्धा निश्चित प्रकारे आहे आणि त्यामध्ये सुद्धा मंत्रिमंडळाने त्या संदर्भात सुद्धा चर्चा केलेली आहे. म्हणून शेवटच्या दिवशी एक्झॅक्टली 15 दिवस वाढवायचे का काय वाढवायचं त्या संदर्भातला निकाल होईल, पण एक्सटेन्शन निश्चित प्रकारे लॉकडाऊनच्या परिस्थितीला होणार आहे आणि ते किमान 15 दिवसाचं तरी होईल असा माझा एक अंदाज या निमित्ताने मी व्यक्त करत आहे. मला वाटतं महाराष्ट्र शासनाच्या महाविकास आघाडीचं सर्वात मोठा पहिला विषय जर काही असेल तर आमच्या सर्व आकड्यांमध्ये प्रामाणिकता आहे. मग ते ॲक्टिव्ह केसेसमधला असो नाहीतर CFRचा असो, म्हणजे मृत्यूचा दर असो, सगळे आकडे अत्यंत प्रामाणिक आहेत. एक साधारणपणे ICMRने आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी जे प्रोटोकॉल आणि जे रूल्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक काना मात्रा सुद्धा आम्ही बदल करत नाहीत, करणार नाहीत. टेस्टिंग सुद्धा आम्ही कुठेही कमी करत नाहीयेत. टेस्टिंगच्या बाबतीत सुद्धा महाराष्ट्रामध्ये 2,70,000 टेस्ट ह्या दररोज होतात आणि पर मिलियनमध्ये 2 लाख पर मिलियन टेस्ट ह्या दररोज होतात. महाराष्ट्रा इतक्या टेस्ट इतर राज्यामध्ये कुठेही होत नाहीत, एवढी मी तुम्हाला खात्रीशीर माहिती देऊ इच्छितो.